अंगवात वरुणी गेलो, तिने गिरी केला चंदन.
अहो, मैलागिरी चंदनाच्या ठिकाणी झाड आहे, उपटून घेऊन जात नाही. त्या चंदनाहून वारं जर गेलं, वाऱ्या हातीचा माप चाले सज्जनाचे, तसं चंदनाचा सुवास मुरी बाबली हेकली टाकली सगळ्या झाडाला लागला आणि सगळा डोंगरच चंदन.
एक वनस्पतीचा परिवार चंदन केला डोंगर, बहकत तसेच पेरा श्वास त्वर औरेना.
नंदीग्रामाच्या ठिकाणी एकच वनस्पती आहे, ती म्हणजे भरत. आणि त्या भरतानं सगळं राममय करून टाकला परिसर. म्हणजे चंदन कोण आहे? भरत. आणि सुवास कोण आहे? भक्ती आहे. अशी अवस्था राजा भरताने केलेली हा.
माझे हरदी भगवंत तो भगवंत मूर्तिमंत, तिने काय नव्हे प्राप्त सवागे संत त्रिजगती.
आत्मविश्वास आहे, आत्मविश्वास भरताला, माझ्याच हृदयामध्ये भगवंत आहे. माझा जो आत्मा आहे तो राम आहे आणि समोरचा आत्मा आहे तोही राम आहे. म्हणून राम राम, आपण राम राम म्हणतोच ना, हमही राम तुमही राम. ही अशी अवस्था झाली पाहिजे आणि अशी अवस्था त्या भरताची झाली हा.
दृष्टी विजय समजतो राम नामे देखत भरत, दृश्य द्रष्टा दर्शन येतो सजवत राम रूप.
अहो, भरत बघतच होता काय? राम रूप उदाहरण आहे, पाहणार आहे, मध्ये आरसा आहे. दृश्य द्रष्टा आणि आरशामध्ये दिसणारं प्रतिबिंब दर्शन. तो कोण बघत होता? भरत बघत होता, भक्तीचा रस बघत होता आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये आत्म्याला प्रभू रामचंद्रच मानित होता. अशी भरताची अवस्था आहे. हा.
श्रवण शब्द पडताची जाण, शब्दात श्रीराम आपण, श्राव्य श्रावण श्रवक सोयचित गण होऊनी ठाके.
राजा भरताच्या कर्म इंद्रिय त्याची कथा आहे. श्रावण कानानं ऐकायचं, त्याची दैवता दिशा. आता मग एवढं काय सांग, दिशा कानानं काय ऐकत होता? घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. राम हा शब्द तर रामाची भक्ती आणि रामाचं गुण, रामाचं कीर्तन हेच कानानं ऐकतो, दुसरं काही ऐकूच येत नव्हतं. हा.
ग्राणे घेता वास वास सवाय परस, घन गाता घाण समजतो चितकास होऊन ठाके.
मगाचाच विषय.
सज्जनो, शब्द स्पर्श रस रूप आणि गंध. आता गंध कशाने घ्यायचा होता? नाकानं. तो कोणता गंध? अहो रामरूपाचा. हे रामाचं जे श्वास आहे ते नाकानं घेत होता. कोण? राजा भरत. नवे नवे त्या परिसरामध्ये जितकी अवस्था आहे, जितकी साधक आहे, जितकं वृक्ष आहे, जितकं पाषाण आहे, जितका वारा आहे, तोही राम राम घेत होता. हा.
त्वचा घेऊ जाय स्पर्शसी, तव दोहिते राम प्रकाशी.
वा वा.
त्वचा स्पर्श स्पर्श नासी, सहज समरस श्रीराम.
वाऱ्याचा विषय स्पर्श आणि त्वचेचा विषय स्पर्श. कठीण मऊ हे कशानं बघायचं? या त्वचेनं बघायचे. ही त्वचा सुद्धा रामरूप झाली हो. कुणाची? भरताची. हा.
रसना रातली आवडी, घेता राम रसाची गोडी.
वा वा.
त्रिपुटी झाली दे सोदडी, रसना ओसंडी रसाते.
अहो भरताच्या जिभेचा विषय आहे. रसना म्हणजे जीभ. त्यानं काय करा, रसना हे रस विषय रसनेनं सेवायचं. काय शिरत होता? रामरस. रामरसच सेवत होता, दुसरं काहीच बोलत नाही. रामरस सेवन म्हणजे नामस्मरण करणं. रा पाप सगळं बाहेर निघालं, मग बाहेरच मध्ये जाऊ द्यायचं. ही भारताची अवस्था घ्या.
कर्माची आईची रीती सेविता श्रीरामाची शक्ती, उडाली कर्माची कर्मगती, स्वच्छ वर्तती निष्काम.
ज्ञानेंद्रिय, कर्म इंद्रिय. कर्म इंद्रियाचा विषय आहे. कर्म इंद्रिय हे रामरूपच झालं भरताच, दुसरं काहीच करायला नाही. हा.
आयसा भरत रामे कोंदला,
हा, हा, हा.
तो सीता रामे झाला. हनुमाना त्यांत सुकावला, देखो लागला अपूर्व.
हनुमानजीने ज्या वेळेस परिसर पाहिला आणि त्या हनुमानजीच चरित्र सांगायला लागले. कोणचं? आताच. हनुमानजी म्हणले मी सुद्धा कमी पडायला लागलो इथं. झाड झुलप भडक असणारा सर्व समाज ऋषी मुनी रामरूपाशिवाय काही बघतच नाहीत ना, रामाशिवाय नामच घेत नाहीत ना. हा असलं ना मला तिकडं तिकडं राक्षस आहे कुठं लंकेकडं, पण इथं आपल्या भारतामध्ये रामाशिवाय नावच घ्यायला तयार नाही.
नगरा बाहे राम वृक्ष ध्वनी राम राम, राम रूप सकळ द्रुम प्रवरंगम विस्मित.
वा वा. अहो माणसं नामस्मरण करतील त्याच्यामध्ये नवल नाही, पण नंदीग्रामच्या ठिकाणी झाड वार हे सुद्धा रामस्मरण करत होत. आपली थोबाड नामस्मरण करणार. 3 वर्ष झालं रामायण लावले, कुठं ते नामस्मरण केलेलं दिसतंय का, ऐकू येतंय का? पण भरताच्या नगरीचा विषय आहे. वार सुद्धा राम राम म्हणत होत, झाड सुद्धा वार सगळं राम नामस्मरण करतंय. म्हणजे वृक्षाची पाणी हाली तू माझी सत्ता, अहंताच नाही ना. चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलाविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन. हनुमानजी म्हणले लयच माझ्या बाबा इथं. आणि हनुमानजी सुद्धा लुब्ध झालं ना, येडं झालं तिथं. पुन्हा पुन्हा तर भारताला राम म्हणायला लागलं. अशी अवस्था त्या हनुमानजी झाली.
दिशा दुमदुमल्या रामेत्र न कोंदली राम नामे, वायू गरजे राम नामे, ओम रामे कोंदले.
अहो दाही दिशामध्ये नामस्मरण. माऊलीला विचारलं होतं नामस्मरण केवढं, माऊलीनं सांगितलं गगनावणी वाढ नाम आहे, ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी गगनावणी वाढ. आणि तशी अवस्था झाली ना, दिशा बी राम राम म्हणा लागले, पृथ्वी बी राम राम, सगळा परिसरच राम राम म्हणा लागला. हनुमानजी विस्मित झाले. हा
सत्संग रास
हा
भूते वाघ भीती निरंतर, सांडून कंठिस्त प्रकार, मृदू आणि वार सोय झाली.
भारताच्या परिसराचा पराक्रम आहे, परिणाम आहे. पंचमहाभूते पृथ्वी, आप, तेज, गगन, वायू, त्यातली ही पृथ्वी ही सुद्धा भारताच्या संगतीला लागली संताच्या. आणि एवढी कठीण होती ती मृदू झाली हो. 4-5 फुटापर्यंत खडकच नाही. कशा करता? पिकं आणण्याकरता आणि जनता जागवण्याकरता. मग ती सुद्धा संतांच्या संगतीला लागली आणि ती मृदू अनिवार्य झाली, कुणाला सुद्धा कठीण लागना.
संत संगती ओलावली, आखी शांत धरेसी आली, एकत्मता विस्तारली, वरतू लागली आविर्ता.
वा वा. परिणाम आहे संतांच्या संगती. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकाळावा श्रीपती येणे पंथी. ही पृथ्वी सुद्धा मऊ झाली, संतांच्या संगतीला लागली आणि रामरूप झाली हो. रामाची सासू झाली सासू. सीता कुठं जन्मली? पृथ्वीमध्ये. म्हणजे पृथ्वी ही रामाची, आणि रामाची सासू असली होती काय कमी होईल? हा संतांच्या संगतीला लागल्या.
संत संगती झाली जीवन विसोन्या दुगमन, ऐक्यव्रती सकळ जना,
हा हा
अति स्वादन मधुरात्वे.
आणि दुसरं भूत आहे पाणी. पाणी जीवन. ती भरताच्या संगतीला जीवन लागलं आणि सगळ्याला गोडच लागायला लागलं. गोड कडू लागत ना का? संताच्या संगतीचा परिणाम आहे. हा.
गाय देखुनी सजन निगवी देवोनी जीवन व्याघ्र पापी म्हणून उपक्षण न करीची.
त्याचं कारण सांगितलं नाथ महाराजांनी. गाय आणि व्याघ्र विरोधक आहे, पण पाण्यानं विरोध धरला नाही. ही गाय आहे, तिलाच पाणी द्यावा. हा वाघ आहे, त्याला कडू लागावा, त्याला पाणी देऊन असं म्हणलं का हो पाणी का? ते भरताच्या संगतीला लागले. पंचमहाभूते भरतातील असा परिणाम व्हायला पाहिजे. हा.
तेजासी होता संगती आकर्षणी दाहक शक्ती स्वयं प्रकाश सर्व भूती त्रिजगता माझी विचारे.
तिसरं महाभूत आहे अग्नी, तेज. त्याला भरताची संगत लागली आणि तो तेज सुद्धा शीतळ झालं. चोराला बी तितकाच प्रकाश, सावाला बी तितकाच प्रकाश, घरच्याला तितकाच प्रकाश. कारण तो कशाला लागला? भरताच्या संगतीला हे भूत लागलं म्हणून एकाच माता विसरल्या.
ज्याने प्रकाशली निजग्रही त्याचे प्रकाश होणार नाही.
वा.
परका चोरवाला पाही प्रकाश त्यासाची तैसाची.
<laughs> महाराज म्हणतात दीपकाच्या अंगी नाही दुधा भाव, धनी चोर साव सारकाची. दिवा म्हणतोय का ते चोर आहे, ते घरचा आहे, पण सगळ्याला सारखा ही लाईट सगळ्याला प्रकाश देते ना, तशी अवस्था ही प्रकाश आहे. संताच्या संगतीला लागला आणि विरोध भाव विसरला.
वायू सत्संग लादला चंचलवत्वे आपला विसरला. योगीश्वर भेटू आलो निचळ झाला विदरूपी.
प्रभू रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान की जय.
आताच उदाहरण आहे महाराज. चंचल किती होता वारा, गरजत होत, झाड झुडपं उपटून गेले, पण हे तर रामायण सांगायला ऐकायला आलेले संत त्यांच्या संगतीला तो वार लागलं. आलं का जीवाच्या वाडीत? नाही ना, कारण तो संतांच्या संगतीला लागला, चंचलत्वामध्ये धावतापणा विसरला आणि स्थिर झाला. अशी नंदीग्रामाच्या ठिकाणी वार स्थळ. हा
विचारे तरी सर्व देही पर्याशक्त नव्हे काही.
वा वा.
सुहास दुर्वासन म्हणे काही.
निसंग पायी विचारत.
कारण वायू आहे ना, प्राणवायू, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. तो मानवाच्याच असावा अशातला भाग नाही. गाय कुणी बी असो. पुढे जाऊन महाराज सांगायला लागले, हागंदरला सुद्धा तेच वार आहे ना. हागंदरला सुवास दुर्वास म्हणता का काय वार? कारण ते संतांच्या संगतीला लागलं, म्हणून सर्वत्र सारखं समाजाला तो देऊ लागला. हा.
सत्संगे लाजले आकाश गुपणे पाय कोणास विसरून आणि अवकाश विरक्त उदास सर्वत्र वसे.
पाचवा भूत आकाश. हे कुठलं आहे? हे सगळं भरताच्या हृदयाचं आहे बरं का. आकाश चिदाकाश प्रकाश जे आहे ना, भरताच्या हृदयाचं विश्लेषण आहे. ते आकाश कुणाला खुंपत आहे का? कुणाच्या कुणाला लागलं आकाश? लागलंय का? म्हणजे कुणाला काही त्रास करतं का? कारण कोणताच गुण त्यांच्याकडं राहत नाही. ऐका आता पुढं गुण. हा.
आपुल्या निज शरीरी शीत उष्ण प्रजन्यधारी न लिप्ये काही विकारी सत्संग थोरी वडी.
पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा, तीन ऋतू होतात ना, त्याच्यातला कोणता त्यांना लिंपलाय? मग पावसाळा आकाश भरून गेला, आता आकाशातून वारं निघून गेलं, ढग निघून गेले, तो वरी आहे तसंच. कसला त्यांना धूळ लागलेली नाही, पाऊस लागलेला नाही, थंडी न लागलेली नाही, उदास, कारण भरताच्या संगतीला लागला आकाश. हा.
आयसे नगरावगेची संत श्रीराम भजनी रक्त धन्य भक्ती प्रतापे भरत सौभाग्यवंत नांदत.
आणि अशी अवस्था हनुमाननी पाहिली नंदीग्रामातील पाहिल्यानंतर धन्य धन्य हा शब्द कसा पहा, धन्य चांगलं केलं तर जाळी आली लंका धन्य धन्य म्हणे तुका. एखादी गवत जाणून राग झाली त्याला धन्य म्हणेल का कोणी? आमचे महाराज तर तवाच घेऊन जातील अटक करून, का जाळापोळी केलीस म्हणून.